हाय, राम राम जी. शुभ संडे, शुभ रविवार सगळ्यांना. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. चला, आज आहे रविवार. हा, आज रविवार आहे ना, तर आज माझी आहे ना मस्तपैकी सुट्टी स्वयंपाकापासून. हा, सकाळपासून तर केलं बरं का, चहा नाश्ता हे ते सगळं झालं, केलं पोरांचं. बाकी आहे ना संध्याकाळचं मात्र आता मी काय बनवणार नाही. मला मस्तपैकी आज मला स्वयंपाकाला सुट्टी. संध्याकाळच्या संध्याकाळचा स्वयंपाक बनवणार आहे ऋषी आणि रोहन. हा, ह्या का ऋषी
हम्म.
संध्याकाळच्या. हा, तुझ्याकडे काय बनवायला?
रोटी, चपाती, रोटी.
रोटी. <laughs> ह्यो रोटी बनवणार आहे. आणि एक लागलाय आपलं त्याचं आता हे तर नंतर, कारण पहिली भाजी होईल तयार तेव्हाच तर रोटी बनवणार आहे. तर आता मस्तपैकी रोहन लागलेला आहे भाजी बनवायला आणि ऋषीचा नंतरच नंबर येणार आहे स्वयंपाक बनवायला. है ना ऋषू?
हा.
आहे ना?
हम्म.
तर मी आता निवांत बसलेली खाट्यावर. ह्या का, हा मस्त बेडवर बसले, खाटावर बसलेली आहे छानपैकी. आणि कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. आज लय दिवसातून लय दिवसातून म्हणजे आहे ना लय दिवसातून स्वयंपाकाला मला सुट्टी. रोहन बनवणार आहे आज भाजी. आज मी रविवार आहे तर काही नाही बनवणार, कारण उद्यापासून मग ह्यांची ड्युटी चालू आणि माझी आपली स्वयंपाकाची ड्युटी चालू, बाकीची दुसऱ्या कामाची पण ड्युटी चालू असते है ना. ते काय चाललंय आता, बसलाय रिशू सुद्धा. बोल जरा.
हम्म. हाय, या सगळे संडे स्पेशल बेत.
स्वयंपाक करू लागायला.
हा, बेत करू लागा सफाई स- ते केक काही आहे.
तू बोल ना स्वयंपाक.
स्वयंपाक करायला लाग करायला लागायला
<laughs>
बोल का मैं.
बोल घ्या. स्वयंपाक करू लागायला या म्हणायचं.
हा, तेच करू लागायला ये. या या सगळेजण.
ये नाही, या या म्हणायचं सगळेजण,
सप सपा स-
सगळे युट्यूब फॅमिली, मित्र मैत्रिणी.
हा.
तुझे तर मित्र मैत्रिणी, माझे तर पोरं सोरं बहीण, माझे तर भाऊ बहीण पोरं सोरं, माझे तर लहान लहान मोठे मोठे पोरं पण लागतात.
नाही. दादा दादा ताई.
तुमचे तर मित्र मैत्रिणीच असणार आहेत ना. युट्यूब फॅमिली सबसे बढिया युट्यूब फॅमिली.
हम्म, YouTube family.
हा, तर या म्हणा युट्यूब सगळ्यात मस्त म्हणलं तर युट्यूब फॅमिली. तर मग सगळ्यांना म्हणायचं
हम्म, या युट्यूब फॅमिली.
स्वयंपाक करू लागायला या म्हणा. मला मी एकट्याचे आता स्वयंपाक करायला मला या.
नहीं, एकता क्यों वो भी होना भाई.
त्याचं भाजीचं चाललंय, त्याचं कॉन्टॅक्ट वेगळं आहे आणि तुझं रोट्या बनवायचं कॉन्टॅक्ट आहे.
हम्म, मैं भी फिर शुरू हो जाऊं.
हा हा, तुला पण आता आटा लावायचा आहे ना, आटा तुला पण चूर्ण आहे ना करणार करायचंय.
चोनो संधि. हम्म, हम्म,
चून म्हणजे काय माहितीये का? आटा. आट्याला इकडं चून म्हणतात. चून. हम्म. चुरू नाही, चुरू नाही म्हणत, चून.
चूर्ण नाही, चून.
इकडे लय वेगळी वेगळी भाषा आहे. काही कशाला काही म्हणतात आणि कशाला काही म्हणतात. बाय मस्त पैकी असतं, मला लय मस्त निवांत वाटतंय खरंच. कवा तरी एखाद दिवशी असते असं निवांत. ते काय चाललंय आता, हरीश तर लागलाय आता मस्त स्वयंपाक करायचा आहे त्याला सुद्धा. अजून दुसऱ्याचं स्वयंपाक दाखव काय चाललंय, दाखवते. बारकं लागलंय भाजी बनवायला. कशाची? चिकन. चिकन चिकनची भाजी, अशी चिकन खायची. तर चला दाखवते मी. <laughs> बघा काय चाललंय त्याचं आता. चला हो का मी बसलेली आहे अशी वरती आणि आता मस्तपैकी दाखवते मी तुम्हाला भाजी काय चाललंय रोहनचं. तर पहिले तर रोहन हाय करते.
हाय, या जेवण बनवायला.
कशाचं जेवण बनवणार आहे असतो?
हम्म.
इकडं इकडं मुलाखत चालली, कशाचं जेवण?
चिकन.
चिकन बनवणार आहेस का?
हम्म.
तर चाललंय रोहनचं मस्तपैकी चिकन बनवायचं है ना रोहन?
हा.
तर चिकन मध्ये दाखव काय काय घेतलंय.
कोसम कोथिंबीर आहे.
अच्छा ले बाई. हा हा कोथिंबीर दाखवायची, कांदा,
कांदा, लसण, हरी मिर्च, अद्रक,
लसण, हरी मिर्च, अद्रक, टमाटर आणि हे
टमाटर, बस. चिकन.
चिकन. तर हे चिकन बनवायचं चालले आता रोहनचं. हम्म मग आता तुझ्यावर शूट करत राहायचं का नाही करायचं? नको का?
हम्म.
कशामुळे रे?
ये इतना तो बताना नहीं आता ना फिर.
<laughs> म्हणतो एवढं काय मला सांगता येत नाही. आता डायरेक्ट भेटू आपण जेवताना आहे ना?
हम्म.
नाही नाही चाललंय आता. मग अधून मधून दाखवल ना रोहनचं काय चाललंय काय नाही ते. है ना रोहन?
हाँ,
अधून मधून दाखवशील का नाही?
दिखा.
कुकर मध्ये बनव.
हम्म.
हा तू बघायलाच तयार नाही इकडं.
हाँ.
कुकर मध्ये बनव. हा चला रोहन तर काय म्हणतोय आता काय मी दाखवणार नाही मम्मी, पण चला अधून मधून मी मारेल जरा तिकडं व्हिडिओ. तर चला हो का मस्तपैकी स्वयंपाक चाललेला आहे, दाखवते तुम्हाला.
बता दोगे तो सारी मुसीबतें खत्म हो जाएंगी.
इकडून तर पहिलं तर चाललेलं दाखवते तुम्हाला. हे कर दिखाई खोल कर.
मस्तपैकी रोहनने टाकली भाजी शिजायला चिकनची. नाही, चिकनची भाजी का म्हणायचं, मस्तपैकी चिकनचं कालवण, चिकन मसाला. आणि इकडं इकडं काय चाललंय?
हा चुनच ना हो.
<laughs> चोन आटा लावतोय हो का इकडं रोहन. ऋषी ऋषी कुमार आमचा पीठ मळायला लागला.
हा, पीठ मग
गुस्से मार, तो गुस्से कसे मारायच्यात ऋषू?
असं मारायचे आता हा मारणार आहे की.
मारणार आहे ना? मार की मग, दाखव गुस्से मार पीठ.
पातळ हो रे ना.
हयो लय पातळ का रे केलं <laughs> आज तुमच्या हातात दिलंय तर बाबा तुम्ही तर काय खरंच नाही बाबा. एक तर इथं बसलंय, एक इथं बसलंय.
नाही घाट होईन जाड होईन ह्यो. जाड होईन जाड.
एकाने भाजी टाकली शिजायला चिकनची कालवण, आणि एकाच चाललंय पीठ मळायचं रिशूचं. मस्तपैकी रिशू रोट्या बनवणार आहे. तर अशा हा अशा प्रकारे आज कामं चाललेली आहेत दोघांची पण.
जाड होईन जाड ह्यो होईन जाड.
बघा लय थंडी वाजते मला तर आहे ना खरंच. आजच्या दिवस तर मस्तपैकी हाय आराम जरा. पण जरा माझी आहे ना <laughs> खरं जर म्हणलं तर लावायचं यांना कामाला म्हणलं तर जरा तब्येत पण जरा थोडीशी आहे नरम गरम, त्याच्यामुळे सुद्धा चाललंय. आणि सकाळपासून मी केल्या बरं का, पण आता त्याला म्हणलं बनव गड्या तू चिकनची भाजी रोहनला, कसं बनवते म्हणलं दाखवतो चल छानपैकी. तर रिशूने गुस्से नाही मारले रिशू तू, गुस्से असे असे हा ह्याला गुस्से म्हणतात.
हम्म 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 हम्म.
ह्याला जेव्हा तवा जेव्हा तू हे असे गुस्से मारशील ना रिशू,
हो
हे असे जेव्हा गुस्से मारशील ना बाळा, तेव्हा रोट्या माहिती का अशा मस्त हा फुलणार,
फुगणार फुगणार फुगणार.
तवर फुलणार नाहीत, हे फुगणार नाहीत, म्हणजे अशा टम फुगायत फुगत्यात असे गुस्से मारल्याने. तर अशा प्रकारे काम चालल्यात पोरांची.
हा पसीने आ गया मला.
हा पसीने अगं देखा देखा पसीने, अयो एवढ्या थंडीमध्ये एवढे पसीने कुठं नाही पसीने. थांबा जरा, आता मीच बसते इथं आणि दाखवते तुम्हाला.
रोटी बनवली मम्मी.
नाही नाही मी काय बनवणार नाही बरं का.
हा, हा, हो. मला चोन सांगितली.
हा तुला वाटत असेल तर मी काय बनवणार नाहीये, मी फक्त भाजी बघतीये जरा जवळ. तर असे आहे बघा मस्तपैकी. मी नाही केलं बरं का काही सुद्धा. खरं जर म्हणलं तर संध्याकाळचा स्वयंपाक पोरांकडे आज म्हणलं तर म्हणलं मम्मी राहून दे आम्ही करतो. तर एका दिवशी का माहितीये का असं मला कुठं बाहेर वगैरे जायचं असलं ना तर पोरांना सुद्धा थोडं एवढं तेवढं पाहिजे, उपाशी नाही राहावं फक्त. कारण सारखं तर काय मग कुठं मला आता बघा तुम्हाला माहिती ना, मी पुण्याला पण गेलती आता माहेरी, तेव्हा ही दोघंच होती इथं. तर मी शिकवण्याला शिकवल्याला जरा काम येतं पोरांना, दुसरं काही नाही. आता शिकले तर मग नंतर त्यांना माहिती आहे ना, मी गेली तरी मग मला टेन्शन राहणार राहणार नाही मागं की हा करून खात्याल म्हणून.
ये ना छोटे ऊपर धर दे मम्मी.
आणि दुसरीकडं असं शेजारी सगळे राहतात बरं का माझ्या परि ह्यांचे परिवारचे, पण जात नाहीत पोरं, घरीच घरीच असं खात्यात काय असेल ते. तर मस्तपैकी रोहन पाणी काही टाकू नको ह्यात बरं का बाळा, आत्ताच पाणी नाही टाकायचं. पाणी एका साईडला गरम करायला ठेव आणि हे चांगलं असं वापलून दे, ह्यात शिजू दे. आणि हे शिजल्याच्या नंतर हे शिजल्याच्या नंतर मग ह्याच्यात टाकायचं एक तांब्याभर पाणी, म्हणजे रस्सा होईल चांगला.
वो पढ़ना वो कड़ा है मम्मी, वो दिए इस पर ढकूंगा वो कपड़ा.
काय देऊ? हा ठेव झाकून त्याच्यावर पीठ, हे पीठ झाकून ठेवलं. चला आमचं पीठ मळून झालं,
माझं झालं आता,
पीठ मळून झालेलं आहे छानपैकी.
माझं झालं.
हा आणि इथं अशी भाजी पण झालेली आहे. आणि मी आहे ना सकाळी ह्याच्यामध्ये दही पण जमा केलंय मस्त आहे. एवढं लय मोठं दही दूध सा झालतं जम जमा, मग मी आता दही जमा केलं आहे का असं आहे का. आता हे दही होईल. हे रोहन बेरा हे आहे ना बाजरीचा डबा आहे असा, त्या डब्यामध्ये ठेवून ये, हे गरमास मध्ये आहे ना होईल तरी. हा का असं मस्तपैकी पीठ मळलंय रिशूने. तर चाललं आता. तर चला मस्तपैकी हे बघा अशी भाजी तयार केलेली आहे. ह्या का रोहनने बनवले बघा.
चावल वाली
हो का
गंदे
मस्त चिकन बनवलेलं आहे रोहनने खरंच. ह्या का है ना, है ना मस्त. तर रोहनने बनवलेली भाजी वो किती आहे रिमोट.
तकिए के नीचे पड़े ना ऋषि.
तर हे बघा मस्त भाजी बनवलेली आहे. आता वाढतोय बघा जेवायला. आणि रोट्या पण बनवल्यात. रोट्या रिशी ह्या हे हा ही भाजी तर बनवलेली आहे रोहनने चिकनची. हा हे चिकनची रोहनने बनवली भाजी. ह्या का या मस्त गरमागरम आहे का.
<laughs> फोटोच नाही. हा का, का मस्त झाली का नाही? आणि ह्या का रोट्या रोट्या बनवल्यात आपल्या रिशूने मस्तपैकी रोट्या आणि चिकनची भाजी आणि राईस पण येणार आहे.
हम्म.
दाखव, आडे धर दे उपर ठाकर. आणि हे आहे राईस, गरमागरम राईस बनवलेलं आहे ना, असं जेवण तयार केलेलं आहे बघा. तर चला हे बघा मस्तपैकी आजची आपली थाळी तयार आहे. चिकनची भाजी आहे का, चिकन आणि रोटी गरमागरम आणि राईस सुद्धा आहे बरं का, संगच कांदा पण आहे. ह्या का इकडं पण असंच दिलेलं आहे, कांदा, चिकनची भाजी आणि रोटी. तर आजचं आपलं हे जेवण असं तयार केलेलं आहे. तर या सगळ्यांनी जेवायला आणि घ्या सगळ्यांनी काळजी. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. है ना रोहन?
हाय, या जेवायला सगळेजण.
तू पण सांग.
हाय, या जेवायला सगळेजण.
तर चला ह्या काही दिले आता रिशू रोहनला आणि हे दिलंय रिशूला, है ना रिशू?
हम्म.
जेवता चला घ्या सगळ्यांनी काळजी. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये, है ना रिशू?
हो.
हो.
कारण लय व्हिडिओ मग मोठा होतो. हा सांग कसं झालंय?
मस्त आहे.
छान मस्त झालंय. <laughs> रिशू तू?
एक नंबर.
एकच नंबर. बाय कर दे मग सगळ्यांना.
बाय.